नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगच्या चहाच्या चवीत आणखीनच भर पडणार. सरकार अमृततुल्य चहाचा उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. या सोहळ्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे या सोहळ्याचे उद्घाटक आई वडील असा बॅनर अनेकांना सुखद धक्का देऊन गेला. आपण मोठे सेलिब्रिटी बोलवतो, मात्र सरकार अमृततुल्य चहाचे उद्घाटक आई आणि वडील होते. त्यामुळे अनेकांनी सरकार अमृततुल्य चहाचे कौतुक केले. सरकार अमृततुल्य चहा साखरेचा चहा तसेच सेंद्रिय गुळाचा चहा असा चहा असणार आहे. या चहाच्या उद्घाटनाला अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. एक वेळ अवश्य भेट द्या. सरकार अमृततुल्य चहा, बेडग आरग रोड, एस के पान शॉप शेजारी, बेडग.